आपण पाहत आहे M24 news.
Shri Sant Balumama दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ. आमच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे मलई पनीर, श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड, बटरस्कॉच श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद रबडी, सीताफळ रबडी बासुंदी, शुद्ध म्हैस तूप, गाय तूप, कंदी पेढा, मोदक पेढे, मलाई बर्फी, कलाकंद बर्फी, ओरिजिनल खव्याचे गुलाबजामुन या सर्व वस्तू पॅकिंग व लूजमध्ये उपलब्ध आहेत. सर्व पदार्थ शुद्ध व उच्च प्रतीचे तसेच कोणतेही केमिकल शिवाय बनवले जातात. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे सर्व दर्जेदार पौष्टिक पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण. पेठ, शिराळा रोड, पेठ व इस्लामपूर येथे डांगे चौक, दत्त नागरी पतसंस्था शेजारी. Proprietor Jagannath Rajaram Maske. Mobile number 9921108687 व 7820933299.
इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ शिवसेनेकडे जाण्याची शक्यता, गौरवभाऊ नायकवडी यांचे नाव चर्चेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील खासदार धैर्यशील माने यांच्या विजयानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपले लक्ष पश्चिम महाराष्ट्राकडे वळवले आहे. त्याचाच एक भाग म्हणून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ निवडणूक प्रभारी म्हणून इस्लामपूरमधून मागील 2019च्या निवडणुकीत शिवसेनेकडून उमेदवार असलेले गौरव नायकवडी यांची निवड केली आहे. गौरव नायकवडी यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये प्रभावी कामगिरी करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विश्वास संपादन केला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून सप्तपदी पूर्ण केलेले राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबरोबरच कोण उभारणार हा उत्सुकतेचा विषय ठरला आहे. मागील निवडणुकीत बंडखोरी केलेले निशिकांत पाटील यांची भूमिका काय असणार याकडेही लक्ष असणार आहे. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील सर्व विरोधकांची एकत्र मोट बांधून एकास एक लढत घडवली तर या ठिकाणी चुरशीची निवडणूक होऊ शकते व क्रांती होऊ शकते हे नक्की.